गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी घाटामध्ये सध्या महामार्गाचं काम सुरू आहे. तर या कामामुळे अपघातांप्रकरणी नागरिकांमध्ये संताप वाढून रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिला होता. प्रशासनाच्या आश्वासनानंतर शुक्रवारी तेवीस मेला होणारा रास्ता रोको मागे घेतला गेला. चंदनापुरी घाटामध्ये काँक्रिटीकरणाच्या कामामुळे अपघातांचं प्रमाण वाढलंय. या गंभीर समस्येकडे टोल प्रशासन आणि संबंधित यंत्रणा दुर्लक्ष करतेय अशी तक्रार नागरिकांनी केली होती. या पार्श्वभूमीवर परिसरातील ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. अपघातांचं प्रमाण रोखण्यासाठी आणि कामाचा तातडीनं पाठपुरावा करण्यासाठी आमदार सत्यजित तांबे आणि डॉक्टर जयश्री थोरात यांच्या पुढाकारानं टोलनाका प्रशासन आणि संबंधित अधिकारी यांच्या बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीत त्यांनी विविध समस्यांवर चर्चा केली. प्रशासनाकडून सर्व कामं तात्काळ मार्गी लावली जातील असं आश्वासन दिलं गेलंय. त्यानंतर हे आंदोलन मागे घेतलं गेलंय.
आणि आम्ही रास्ता रोको केला का अजून लोक आम्हालाच म्हणणार की हा वेळेवर पोहोचले नाही.
आमचं आपल्या लग्नामध्ये आणि
नाही, ट्रॅफिक जाम होईल सगळी. आधीच चालायला रस्ते खूप.
नाही सर, हे आम्ही तुम्हाला तीस तारखेच्या आधी म्हणजे तुम्ही म्हणतो
हा,
नाही नाही
त्याच्या आधी
तुम्ही ते पत्र तुम्ही दिलं त्याच्यात
तीस तारखेपर्यंत होईल नाही नक्की सांगा, नाही तर ऑर्डर
हा
सर्व्हिस रोड महत्वाचा आहे.
दोन बँका सोडून घ्या अजून.
त्याचा अपडेट आम्ही घेणार आहे.
जे जे छोट्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, त्याचा आम्ही लगेचच करून घेऊ.
ते तिथं तारीख टाकून घ्या त्यांच्याकडून.
मॅडम काय म्हणता, तीस तारखेनंतर मीटिंग होणार नाही, डायरेक्ट आंदोलन होईल.
नाही, डेट टाकून दिलेली,
काय
ती डेट टाकली का? डेट
डेट टाकलेली आहे.
त्यांनी एकतीस मे दोन हजार पंचवीस पूर्वी
दादांना दाखव रे.
हा, मग ठीक आहे,
हा, एकतीस म्हणजे एक तारखेला.
करण्यात का?
एकतीस मे पर्यंत करून घ्या.
पुणे नाशिक महामार्गावरील खेड सिन्नर हा जो पट्टा आहे, या पट्ट्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम मोठ्या वेगाने नॅशनल हायवेच्या माध्यमातून चाललेलं आहे. हे काम होत असताना अनेक अपघात होत आहेत, कारण ज्या पद्धतीची काळजी नॅशनल हायवे किंवा संबंधित ठेकेदारांनी घेणं गरजेचं आहे ते न घेतल्यामुळे किंवा अन्य काही कारणांमुळे त्या ठिकाणी मोठे अपघात होत आहेत. संगमनेर तालुक्यात किमान दहा ते अकरा लोकांचा बळी मागच्या काही महिन्यांमध्ये या रस्त्याच्या कामावर गेलेला आहे. त्या संदर्भात चन्नापुरीचे सर्व ग्रामस्थ, त्यांचे सरपंच, त्याचबरोबर विजय रहाणे आमचे कारखान्याचे संचालक, भाऊराव रहाणे, कैलास सरोदे या सगळ्या लोकांनी मिळून सगळ्या चन्नापुरीच्या ग्रामस्थांनी डॉक्टर जयश्री थोरात यांच्या नेतृत्वाखाली उद्याचा अल्टिमेटम हे नॅशनल हायवेला दिलं होतं की तेवीस तारखेपर्यंत जर हे रस्त्याचे कामं संपले नाही तर आम्ही रास्ता रोको करणार आहे. त्या संदर्भात आज इथं सगळ्या पोलीस अधिकारी असतील, संबंधित ठेकेदारांचे प्रतिनिधी असतील, त्याचबरोबर राष्ट्रीय महामार्गाचे जे अधिकारी असतील नॅशनल हायवेचे, त्यांच्या समवेत बैठक झालेली आहे. तर नॅशनल हायवेने आम्हाला लेखी स्वरूपात असं दिलेलं आहे की एकतीस तारखेपर्यंत, एकतीस मे पर्यंत ते हे सगळे कामं पूर्ण करतील. सर्व्हिस रोडचे कामं असतील, स्ट्रीट लाईटचे कामं असतील, ज्या ज्या काळजी घेणं गरजेचे जेणेकरून अपघात होणार नाही, हे सगळे कामं ते एकतीस मे पर्यंत मार्गी लावणार असा शब्द त्यांनी दिलेला आहे. आणि त्यांच्या शब्दावर मी ग्रामस्थांना विनंती केली की अधिकाऱ्यांनी जर शब्द आपल्याला दिला असेल तर आपण थोडा वेळ त्यांना दिला पाहिजे. म्हणून माझ्या विनंतीवरून ग्रामस्थांनी हे आंदोलन या ठिकाणी मागे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. एकतीस मे पर्यंत हे सगळे कामं नॅशनल हायवेच्या लोकांनी पूर्ण करावे, अन्यथा एक तारखेला जे आहे ते रास्ता रोकोचं कार्यक्रम हा चन्नापुरी आनंदवाडीच्या परिसरामध्ये होईल. हा जो हायवे आहे हा हायवे आता अत्यंत मोठा होतोय, कॉन्क्रिटीकरणामुळे रस्ता चांगला होतोय आणि त्याच्यामुळे गाड्यांचा स्पीड पण वाढतोय. तर या निमित्ताने मला आपल्याला आव्हान देखील करायचे प्रत्येक रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना की आपणही स्वतःची काळजी घेतली पाहिजे. रस्ते चांगले होत आहेत, गाड्यांचा वेग वाढतोय आणि त्याच्यातून निष्पाप लोकांचे बळी देखील जाताना आपण पाहतोय. फोर व्हीलर वाले किंवा ट्रक वाले ड्रायव्हर किंवा मोठे कंटेनर हे जेव्हा गाड्या चालवतात तेव्हा त्यांनी मोटरसायकलवर चालवणाऱ्यांची काळजी घेतली पाहिजे. कारण एखादी मोठी गाडी जरी मोटरसायकल शेजारून गेली तर मोटरसायकलवाला व्हायबल त्याच्यामध्ये होतो आणि तो तिथं पडतो आणि त्याच्या अंगावरून गाडी जाण्याचे प्रकार देखील इथं झालेले आहेत. मोटरसायकल साकूरपट्टा असेल, पठार भागातले जे लोक असतील किंवा शहरातले जे लोक वर जात असतील, वरचे लोक खाली येत असतील, त्यांनाही माझं आव्हान आहे की थोडीशी काळजी घ्या. आता पावसाळ्याचे दिवस आहे, रस्त्याचं काम चालू आहे, वन वे ट्रॅफिक चालू आहे, थोडासा गाडीचा वेग मोटरसायकलचा देखील आपण कमी ठेवा. त्याचबरोबर पठार भागात जाण्यासाठी अनेक पर्यायी मार्गांचा देखील परिस्थिती आहे. आंबोरच्या घाटामधून आपण जाऊ शकतात, इकडून पानोडी मार्गे आपण जाऊ शकतात, वेगवेगळे मार्ग त्याच्यासाठी आहेत. तर पर्यायी मार्गांचा देखील वापर मोटरसायकलवाल्यांनी करावा, जेणेकरून या हायवेवरचे अपघात कमी होतील. दुधावाल्यांना पण माझी विनंती आहे, संध्याकाळी दूध घालायला जातात, सकाळी दूध घालायला जातात, दूध घालायला जात असताना आपल्या गाड्यांना किटल्या असतात, बऱ्याच वेळा आपण त्याच्यामध्ये वजनामुळे इकडं तिकडं गाडी व्हायबल होण्याची शक्यता असते. आपण सगळ्यांनी याच्यामध्ये स्वतःची देखील जीवाची काळजी घेतली पाहिजे, कारण शेवटी किती किती आपण अधिकाऱ्यांना वेठीस धरलं, किती प्रशासनाला वेठीस धरलं आणि किती त्यांनी प्रयत्न केला तरी शेवटी अपघात हा अपघात असतो, त्याची काळजी आपण देखील घेतली पाहिजे अशी माझी आपल्या सगळ्यांना आव्हान आहे. दोन हजार बारा तेराला या महामार्गाचं काम चालू झालं, तेव्हापासूनचे प्रलंबित अनेक कामं आहेत. सर्व्हिस रोडचे कामं तेव्हापासून प्रलंबित आहेत. आजही संगमनेर शहरामध्ये असे दोन तीन सर्व्हिस रोड आहेत की जिथं चढायला जागा आहे पण उतरायला जागा नाहीये.
तिथं स्ट्रीट लाईट आहे परंतु ते लाईट लावले जात नाहीयेत. तर माझी विनंती प्रशासनाला ही पण आहे की हे सगळे कामं हे तातडीने मार्गी लागले पाहिजे आणि नागरिकांच्यासाठी एक चांगली सुविधा आपण उपलब्ध केली पाहिजे, असं माझं या निमित्ताने आवाहन आहे.
शासकीय विश्रामगृहावर घेण्यात आलेल्या बैठकीसाठी चंदनापुरीचे भाऊराव रहाणे, साखर कारखान्याचे संचालक विजय रहाणे, कैलास सरोदे, मुरलीधर सरोदे, भास्कर भालेराव, पप्पू सरोदे, नॅशनल हायवेचे अधिकारी, नायब तहसीलदार, पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.